नमस्कार मंडळी, जर जास्तच लवकर उठलो, 7-7:30 वाजले होते. पहिले आंघोळीला पाणी ठेवून घेतले, फ्रेश वगैरे झालो आणि उन्हाला थोड्या वेळ उभं टाकलो. नंतर मी निघालो कॉलेजला. जाताना पॅन कार्डची झेरॉक्स घेतली. तर मी आज हे पंजाबराव देशमुख स्कॉलरशिपचा फॉर्म सबमिट करणार होतो. एक 10 मिनिटात कॉलेजच्या ग्राउंडवर पोहोचलो. पहिले हे फॉर्म सबमिट करून घेतला ऑफिसमध्ये आणि नंतर प्रॅक्टिकल देऊन आलो ग्राउंडवर, कारण थंडी खूप होती आज.
आज कुठंतरी थोडं तरी माझ्या मनात वाटलं घरी जावं, घरी जावं. मग काय, निघालो रूमवर पॅकिंगसाठी. इथून दोन टॅबलेट घेतल्या, कारण तब्येत वगैरे थोडी ओके वाटत नव्हती. का घेऊन झोपी गेलो. नंतर उठलत बघितलं तर टाईम पण बराच झाला. पहिले डाटा कॉपी पेस्ट करून घेतला आणि बॅग आवरायला लागलो. बॅग एक घंट्यात आवरली. थोडीफार भूक लागली. तिकीट बुक करून पिझ्झा ऑर्डर केला. आम्ही सगळ्यांनी पिझ्झा खाल्ला आणि नंतर बेड वगैरे सगळंच बेडशीट घेतलं होतं धुवायला. ही अशी रूमची हालत होती. लगेच मी आणि माझा मित्र निघालो नांदेडसाठी. जाताना डीमार्टमधून चिप्स वगैरे घेतले आणि आलो हांडेवाडी चौकात. येथे 15-20 मिनटं बसचा वेट करून झाल्यावर नंतर आम्हाला बस मिळाली. मी आणि माझा मित्र निघालो दत्तकृपा पार्किंगला. इथे आल्यावर पहिले शर्माच्या ऑफिसजवळ गेलो, तिथे जाऊन वेट केला. माझी बस होती 11 वाजता, तर शार्प 11 वाजता माझी बस आली. मी बसलो, बॅग वगैरे ठेवली. बस आरामदायी होती आणि ठीक आहे, सर्व्हिस पण ओके वाटली मला त्यांची. तर अशा प्रकारे आमचा प्रवास चालू झाला. बोर होत होतं म्हणून मूवी चालू केला. तर भेटू आपण लगेच.